छत्रपती शिवाजी रा शिवाजी महाराजांचा पुतळा इथं होणं अपेक्षित होतं, पण ह्या लोकांच्यानी कधी काही झालं नाही. आणि आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला आणि तेव्हापासून यांच्या पोटामध्ये दुखायला लागलं. आणि म्हणून हे जे वक्तव्य त्यांची येत आहेत ते त्या पोटीत येत आहेत. कारण असणारा त्यांचा प्रश्न हा यांनी सोडवला गेलेला आहे. आणि शिवप्रेमीच्या मनामध्ये असलेले शिवाजी महाराजांचा हा पुतळा इथं झाला आणि त्याचा अवमान करण्याचं काम यांनी केलं. खरं म्हणजे अपशब्द छत्रपतीमध्ये एकेरी उल्लेख हा कोणताही शिवसैनिक किंवा कोणताही <clears throat> शिवप्रेमी सहन करणार नाही. आणि म्हणून आज ह्या व्यक्तीचा निषेध करण्यासाठी सर्व शिवसैनिक शिवप्रेमी आम्ही इथं उपस्थित झालेलो आहोत. खरं म्हणजे या लोकांना ज्या पद्धतीने सकाळी मारहाण झाली त्याचासुद्धा मी समर्थन करतो. खरं म्हणजे त्यांनी केलं, मी असतो तर मी सुद्धा त्याला ठोकलंच असतं. छत्रपतीबद्दल जो बोलेल त्याला सोडणार नाही. ही भूमिका आमची आहे, ही श्रीरामपूरची आहे, ती भूमिका आम्ही पार पाडणार आहोत. आणि ह्या निवडणुकीमध्ये ह्या हरामखोरांनी आमच्या छत्रपतीचा अशा पद्धतीचा वापर त्यांनी शब्दाचा करत असेल तर त्यांना ही जनता माफ करणार नाही. अतिशय तीव्र संताप आमच्या ह्या लोकांच्या मनामध्ये आहे आणि ह्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही इथं उपस्थित आहोत. आणि म्हणून मी सगळ्या जनतेला आवाहन करेन, राजकारण बाजूला राहू द्या, पण ह्या हरामखोरांना आपल्या महाराजांचा अपमान केला त्यांना धडा शिकवा, ही आपल्याला विनंती आहे.